नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU Marathi news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
डोंगरगाव चौफुलीवर अवजड वाहनांचा धिंगाणा, तब्बल तासभर वाहतूक ठप्प. नियमभंगामुळे नागरिकांची तारांबळ, रुग्णवाहिकाही अडकली, प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह. शहादा शहरातील डोंगरगाव रोडवरील बिरसा मुंडा चौक डोंगरगाव चौफुली येथे मंगळवारी सायंकाळी अवजड वाहनांच्या बेदरकार नियमभंगामुळे तब्बल एक तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. लोणखेडा, डोंगरगाव, शहादा, दोंडाईचा या चारही दिशांनी ये जा करणाऱ्या वाहनांचा प्रचंड खोळंबा होऊन नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. सायंकाळच्या गर्दीच्या वेळेत अवजड वाहने कोणतीही शिस्त न पाळता मनमानी पद्धतीने चौकात घुसल्याने काही मिनिटातच चारही बाजूंची वाहने एकमेकात अडकली. परिणामी चौकात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आणि संपूर्ण परिसरात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. या गोंधळात एक रुग्णवाहिकाही अडकली. ही बाब अत्यंत गंभीर असून आपत्कालीन सेवेवरच संकट संकट ओढवल्याने संतप्त नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. रुग्णवाहिकेलाच वाट मिळत नसेल तर सामान्य नागरिकांचे काय, असा संतप्त सवाल उपस्थित करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच शहादा वाहतूक शाखेचे धनंजय पवार, सचिन पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक नियंत्रणाचे प्रयत्न सुरू केले. मात्र परिस्थिती इतकी बिकट होती की वाहतूक पूर्ववत करण्यासाठी पोलिसांना जवळपास अर्धा तास कसरत करावी लागली. अखेर वाहने एकमेक एका मागोमाग एक सोडत हळूहळू वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरम्यान स्थानिक नागरिकांनी बिरसा मुंडा चौकात कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्याची जोरदार मागणी केली. हा चौक शहादा शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा असून येथे वारंवार वाहतूक कोंडी होत असल्याचे वास्तव समोर येत आहे. वेळीच ठोस नियोजन व कडक अंमलबजावणी न झाल्यास अशा घटना पुन्हा घडणार हे निश्चित असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. वाहतूक प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन अवजड वाहनांवर कठोर कारवाई करावी, तसेच चौकात प्रभावी वाहतूक नियंत्रणासाठी तातडीने उपाययोजना राबवाव्यात अशी ठाम अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी भूषण पानपाटील. एक ते दीड तासापासून इथं ट्रॅफिक जाम होती. ती जाम एवढा विचित्र होता की कुठूनही कोणाला जायला रस्ता नव्हता. जे जेणेकरून जेव्हा ट्रॅफिक पोलीसवाले आपले कर्मचारी आले, त्यांनी ज्याप्रमाणे येऊन सर्व ट्रॅफिक क्लिअर केली, त्याच्यानंतरच क्लिअर झाली. तर आमची एवढीच इच्छा आहे की ही ट्रॅफिक परत परत होऊ नये यासाठी ना या चौकाला सुद्धा ट्रॅफिकचा जो काही डिपार्टमेंट असेल त्यांनी इथं एक चौकी किंवा एक डिपार्टमेंटली एक व्यक्ती निवडून ठेवावा, जेणेकरून ही ट्रॅफिक जाम परत होणार नाही.
LOK SETU Marathi न्यूजसाठी लाला चव्हाण, वडाळी.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.